लोकशाहीच्या बळकटीसाठी व पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी Nagpur दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा काढण्यात येणार आहे. या यात्रेमध्ये maharashtra, गोवा, दिल्ली, बेळगाव, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातील सर्व पत्रकार यामध्ये सहभागी होणार आहे. Nagpur दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा काढण्यात येणार आहे. 28 जुलै 2024 रोजी या यात्रेचा शुभारंभ होणार असून पत्रकारांच्या 20 मागण्यासाठी या संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेमध्ये maharashtra, गोवा, दिल्ली, बेळगाव, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातील सर्व पत्रकार यामध्ये सहभागी होणार आहेत. देशभरातील सर्व पत्रकारांनी, विविध संघटनांनी या संवाद यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन maharashtra राज्य पत्रकार संघाचे राज्य सचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी केले असून संवाद यात्रेचे प्रवर्तक संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे यांच्या नेतृत्वाखाली ही संवाद यात्रा सुरू होत असल्याने यात्रेमध्ये सहभागी होण्याचे आवाहनही प्रदेश कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, नवनाथ जाधव, संघाचे विदर्भ प्रमुख निलेश सोमानी, अमरावती विभागीय अध्यक्ष नयन मोंढे, पूर्व विदर्भ अध्यक्ष महेश पानसे, Nagpur जिल्हाध्यक्ष प्रदीप शेंडे यांनी केले आहे. maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट, AHAMDNAGAR.